भगूर नगराध्यक्ष पदाच्या महायुतीच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ विजयनगर परिसरात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी मतदारांनी प्रेरणा बलकवडे आणि सर्व उमेदवारांचं औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. सदर प्रचार रॅलीत महायुतीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नागरिकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून यंदा बदल निश्चित होईल असा विश्वास माजी नगरसेवक दीपक बलकवडे यांनी यावेळी व्यक्त केला.
आज भगूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भगूरच्या जवळपास असलेला विजयनगरच्या परिसरात भगूरमधील बरेचसे मतदार इकडे राहायला आलेले आहे आणि त्या निमित्ताने गावातील सर्व उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस, BJP, Shiv Sena Ubatha गट यांचे युतीचे उमेदवार या भागामध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आलेले आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये लोकांचा आम्हाला पाठिंबा मिळत आहे. सर्व लोक हेच म्हणत आहेत की यावेळेस परिवर्तन हे 100% आहे आणि सत्तांतर हे अटळ आहे. या गावातील सर्व मतदार बंधू भगिनी या आमच्या पाठीशी ठामपणे उभ्या आहेत. मागील 25 वर्षापासून गावामध्ये एक हाती सत्ता असताना कोणत्याही प्रकारचं गावाचा विकास झालेला नाही, हे जग जाहीर आहे. आणि तुम्ही कोणत्याही ठिकाणी पत्रकार बंधू म्हणून चौकशी करा, आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील लोकांना विचारा, ते सुद्धा हेच म्हणत आहे की गावाचा विकास झालेला नाही. त्यानिमित्ताने सत्तांतर होणं गरजेचं आहे. आणि आम्ही आपल्या ह्या न्यूजच्या माध्यमातून लोकांना विनंती करतो की तुम्हीसुद्धा या परिवर्तनाच्या लाटेमध्ये सहभागी व्हा आणि सर्व गावाकरता विकास करण्यासाठी आपण सहकार्य करावं ही विनंती.
प्रेरणा बलकवडे यांचं सामाजिक काम अतिशय सुंदर आहे, त्यामुळे भगूरकरांनी त्यांना निवडून द्यावं असं आवाहन यावेळी महिला भगिनींनी केलं आहे.
बोल. प्रेरणाला ह्यावेळेस सर्वांनी संधी द्यायला पाहिजे. गावाचा विकास करणारी मुलगी आहे, सुशिक्षित आहे. मेन गावाचा प्रॉब्लेम म्हणजे गावात एक MD डॉक्टरसुद्धा नाही आहे आणि ती कसं दवाखान्यात पोहोचेपर्यंत काही काहींचे मृत्यू होतात. दवाखाना हॉस्पिटल होणं गरजेचं आहे गावामध्ये, ते अत्यावश्यक हे.
आणि सुशिक्षित आहे, गावाचा विकास घडवणारी आहे. तसं एक वेळा सर्वांनी तिला संधी देऊन म्हणजे एक म्हणतो ना आपण, एक वेळ देऊन बघायला पाहिजे बुवा तिला, किती गावचा विकास करू शकते ती. तिच्याकडे सत्ता नव्हती तरी तिने गावात भरपूर सहकार्य केलेले आहे. कोविडमध्ये इतक्या जणांना तिने मदत केलेली, ते शब्दात पण मी सांगू शकत नाही.
प्रेग्नंट होती.
प्रेग्नेंट असताना पण तिने कोविड वॉर्डमध्ये फिरलेली आहे. म्हणजे एक गावची लेक आहे, सून आहे, तिला एकदा सर्वांनी संधी द्यायला पाहिजे विकास करण्याची, एवढीच माझी इच्छा आहे तिला आणि शुभेच्छा पण आहे.
AMN भारतसाठी संदेश केदारे, भगूर.